फ्री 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 वीज आता मिळणार फ्री, कारण की आता पीएम सूर्यघर योजनेअंतर्गत जे जे कोणी या ठिकाणी लाभार्थी असतील त्या सर्वांना या ठिकाणी जसं की वीज जी आहे ती या ठिकाणी फ्री मिळणार आहे. एकंदरीतच ही जी काही योजना आहे त्या योजनेबद्दलची जी काही माहिती आहे किंवा नक्की कोण या योजनेसाठी पात्र असणार आहे किंवा कोणकोणते कागदपत्र लागणार आहे, त्याचबरोबर तुम्ही जो काही अर्ज वगैरे करणार आहात त्या अर्जाचा जो काही स्टेटस आहे किंवा जी काही स्थिती आहे ती कशा प्रकारे चेक करायची, त्याचबरोबर ही योजना जी आहे ती म्हणजे एक स्वरूप कसं आहे या योजनेचं, या सगळ्या गोष्टीची जी काही माहिती आहे ना ती माहिती तुमच्यासाठी घेऊन आलोय. तर उशीर न करता आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया पीएम सूर्यघर योजनेबद्दलची संपूर्ण माहिती. पीएम सूर्यघर मुफ्त बिजली योजना ही एक सरकारी योजना आहे. या योजनेमार्फत भारतातील 1 कोटी घरांना मोफत वीज पुरवली जाणार आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी कुटुंबांच्या छतावर या ठिकाणी सोलर पॅनल बसवण्यासाठी अनुदान सुद्धा या ठिकाणी दिले जाणार आहे. त्यासाठी जसं की 40% पर्यंत सबसिडी सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. या योजनेमुळे जसं की नागरिकांना वीज बिल भरण्याची जी काही गरज आहे किंवा जी काही आवश्यकता ही राहणार नाही. एकंदरीत ही जी काही योजना आहे ती कशा स्वरूपाची किंवा ही जी योजना ती कधी आली त्यावरती आपण एक नजर टाकूया. मुळात या योजनेचे जे नाव आहे ते हे प्रधानमंत्री सूर्य घर योजना असं या योजनेचं नाव आहे. ही योजना जी आहे ती 15 फेब्रुवारी 2024 रोजी अयोध्येमधील एका कार्यक्रमामध्ये नरेंद्र मोदी यांनी या ठिकाणी जाहीर केली होती. ही योजना सुरू करण्यामागे सरकारचा काहीतरी उद्देश असेल, नेमका काय उद्देश असेल बरं, त्यावरती आपण एक नजर टाकूया. या योजनेचा जो काही उद्देश आहे ना तो उद्देश खूप चांगला आहे, जसं की 1 कोटी नागरिकांच्या घरावर सोलर पॅनल बसवणं, त्याचबरोबर वीज जी आहे ते या ठिकाणी मोफत देण्याचा जो काही उद्देश आहे हा एक चांगला उद्देश या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. या योजनेसंदर्भात थोडक्यात जी काही माहिती वगैरे आपण मिळवली, त्याचबरोबर जे काही फायदे सुद्धा आहेत ते सुद्धा जाणून घेतले. पण मात्र या योजनेचा जो काही फायदा आहे तो आपल्याला कसं मिळणार, एकंदरीत बोलायचं झालं तर आपण पात्रता म्हणजे काय नक्की आणि कोणते कागदपत्र वगैरे लागणार त्यावरती आपल्याला एक नजर टाकायची आहे. तर चला आपण माहिती जाणून घेऊया. पीएम सूर्यघर योजनेची जी काही पात्रता आहे ना ती पुढील प्रमाणे, जसं की प्रधानमंत्री सूर्यघर योजनेसाठी अर्ज करण्यासाठी आवश्यक लागणारी जी काही पात्रता आहे ती अशा प्रकारची आहे की अर्जदार हा भारताचा नागरिक असावा. लक्षात घ्या, अर्जदार हा भारताचा नागरिक असावा. अर्जदाराकडे जसं की सोलर पॅनल बसवण्यासाठी योग्य छप्पर असलेलं घर आवश्यक आहे. समजलं, लक्षात घ्या की योग्य छप्पर असलेलं घर या ठिकाणी आवश्यक आहे. एकंदरीत स्लॅब पाहिजे. अर्जदाराच्या कुटुंबाकडे वैध वीज कनेक्शन असावे, चोरीची वीज चालणार नाही. अर्जदाराने यापूर्वी सौर पॅनल साठी कुठेही अनुदानाचा लाभ घेतलेला नसावा, नाहीतर डबल डबल नाही का म्हणजे परत फॉर्म भरतो किंवा लक बाय चान्स वगैरे तसं काही चालणार नाही. तर या योजनेसंदर्भात थोडक्यात माहिती मिळाली किंवा पात्रता सुद्धा आपल्याला कळली. पण मात्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला डॉक्युमेंट्स तर गरजेचे आहेत. तर नक्की कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे हे माहिती करून घेणं गरजेचं आहे ना. तर मी तुम्हाला सांगतो ना की कोणकोणते डॉक्युमेंट या ठिकाणी लागणार आहेत. तुमच्याकडे आधार कार्ड आहे का, तर या ठिकाणी आधार कार्ड लागणार आहे. तुमच्याकडे मतदान कार्ड आहे का, तर मतदान कार्ड सुद्धा या ठिकाणी लागणार आहे. आधार कार्ड लागणार आहे, मतदान कार्ड लागणार आहे. त्याचबरोबर जसं की रहिवासी दाखला सुद्धा या ठिकाणी लागणार आहे. चालू वीज बिल, जे तुम्ही वीज बिल भरलं असेल तर चालू वीज बिल या ठिकाणी लागणार आहे. स्वतःचं घर असल्यास त्याचा पुरावा लागणार आहे. प्रॉपर्टी कार्ड ज्याला आपण बोलतो ते सुद्धा या ठिकाणी लागणार आहे. रेशन कार्ड सुद्धा या ठिकाणी लागणार आहे. बँक खाते पासबुक सुद्धा या ठिकाणी लागणार आहे. जे नॉर्मली मोस्टली सगळे जे काही डॉक्युमेंट आहेत ते तर आपण कुठेही मोस्टली जे काही शासकीय कामामध्ये आपण नेहमी वापरत असतो किंवा नेहमी लागत असतात, त्याचपैकी काही आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे काही रजिस्ट्रेशन आहे ना ते कसं करायचं हा जो काही मोठा एक प्रश्न आपल्या समोर येतो आणि या प्रश्नाचं जे काही उत्तर आहे तुम्हाला देतो ना, तुम्हाला सांगतो ना कसं रजिस्ट्रेशन करायचंय, तर लक्षात घ्या. जसं की रजिस्ट्रेशन करण्यासाठी काही स्टेप आहे. स्टेप नंबर 1, रजिस्ट्रेशन करण्यासाठी जसं की स्क्रीनवर जी काही वेबसाईट दिसते त्या वेबसाईटवर तुम्हाला जायचंय. त्यानंतर स्टेप नंबर 2, आता अप्लाय फॉर रूफटॉप सोलर या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचंय. स्टेप नंबर 3, आता रजिस्टर here या पर्यायावर या ठिकाणी क्लिक करायचंय. त्यानंतर स्टेप नंबर 4 या ठिकाणी आता तुमचे राज्य व जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे. स्टेप नंबर 5, त्यानंतर वीज वितरण कंपनी निवडा आणि तुमचा जो काही ग्राहक खाते क्रमांक असेल तो या ठिकाणी टाका. स्टेप नंबर 6, यानंतर नेक्स्ट या बटनावर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचंय, विसरायचं नाही. स्टेप नंबर 7, मोबाईल नंबर टाका आणि OTP जो काही आलेला असेल तो या ठिकाणी OTP तुम्हाला टाकायचा आहे. आता स्टेप नंबर 8, जसं की समोर दिसत असलेला जो काही संकेतांक टाका आणि सबमिट करा. स्टेप नंबर 9, येथे तुमची नवीन नोंदणी झालेलं या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. आता तुमची नोंदणी या ठिकाणी झाली. आता त्यानंतर विषय येतो अर्ज कसा करायचा, हा पण सुद्धा या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो, तर त्याचं सुद्धा मी उत्तर तुम्हाला देतो. तर लक्षात घ्या, तुमचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर पुढील जो काही फॉर्म आहे आपला तो कसा भरायचा किंवा त्याबाबतची जी काही माहिती आहे ती पुढील प्रमाणे तुम्हाला मी सांगतो. जसं की स्टेप नंबर 1, रजिस्ट्रेशन झाल्यानंतर परत तुम्हाला या वेबसाईटवरती यायचंय. जसं की तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय pmsuryaghar.gov.in या अधिकृत वेबसाईट वरती यायचं आहे. ते यानंतर जसं की step number 2, log in here या पर्यायावर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर जसं की स्टेप नंबर 3, तुमचा रजिस्टर्ड जो काही मोबाईल नंबर आहे तो या ठिकाणी संकेतांक या ठिकाणी टाकायचा आहे आणि नेक्स्ट या बटनावरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. स्टेप नंबर 4, येथे आता अप्लाय फॉर रूफटॉप सोलर इन्स्टॉलेशनचा जो काही फॉर्म आहे तुम्हाला या ठिकाणी भरावा लागणार आहे आणि तो तुम्हाला भरायचा आहे. त्यानंतर स्टेप नंबर 5, फॉर्म मध्ये ऍप्लिकेशन डिटेल्स म्हणजे तुमची जी काही माहिती या ठिकाणी भरावी लागेल ती भरायची. स्टेप नंबर 6, त्यानंतर काही डॉक्युमेंट्स जे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे, जे काही माहिती मिळेल त्या हिशोबाने. स्टेप नंबर 7, आता फॉर्म चेक करून फायनल सबमिट करावा लागेल. त्यानंतर स्टेप नंबर 8, त्यानंतर तुमचा जो काही फॉर्म आहे तो यानंतर इन्स्पेक्शन साठी या ठिकाणी जाईल. त्यानंतर जो काही अप्रुव्हल वगैरे होईल. स्टेप नंबर 9, आणि मग तुम्हाला या योजनेचा जो काही लाभ आहे या ठिकाणी मिळणार आहे. कधी कधी काय होतं माहितीये का, आपण बऱ्याच अशा जे काही योजना वगैरे आहेत ना त्यांच्यासाठी फॉर्म भरतो किंवा डॉक्युमेंट्स वगैरे सगळे सबमिट करतो आणि सगळे जे काही प्रोसेस आहे ना ती प्रॉपर करतो, पण मात्र ना कधी कधी आपल्याला जो काही लाभ आहे ना तो खूप उशिरा मिळतो किंवा कधी कधी मिळतही नाही.
तर मात्र तेव्हा आपल्याला एक प्रश्न पडतो की भाई माझा जो काही मी जे काही योजनेसाठी जो काही फॉर्म भरलाय त्याचं स्टेटस नेमकं काय किंवा कुठपर्यंत माझा जो काही फॉर्म आहे किंवा मला लाभ कधी मिळणार, तर या योजनेसंदर्भात जे काही स्टेटस आहे ते कसं चेक करायचं ना मी तुम्हाला सांगणार आहे. पीएम सूर्यघर फ्री वीज योजनेअंतर्गत अर्ज केल्यानंतर त्याचे स्टेटस जे ते कसे चेक करायचे त्याबाबतची जी काही माहिती आहे ती मी तुम्हाला पुढील प्रमाणे सांगणार आहे. त्याच्या काही स्टेप आहे. स्टेप नंबर 1, फॉर्म भरल्यानंतर त्याचं स्टेटस चेक करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला pmsuryaghar.gov.in या वेबसाईटला या ठिकाणी भेट द्यायची आहे. त्यानंतर स्टेप नंबर 2, आता लॉग इन here या पर्यायावर क्लिक करून मोबाईल नंबरचा जो काही वापर करून लॉग इन या ठिकाणी करून घ्यायचा आहे. आता स्टेप नंबर 3, आता तुम्ही भरलेला जो काही फॉर्म आहे त्याची जी काही स्थिती आहे ती चेक करण्यासाठी ट्रॅक डिटेल्स या पर्यायावर या ठिकाणी क्लिक करा आणि त्यानंतर म्हणजे क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर जसं की स्टेप नंबर 4 म्हणजे एकंदरीत ट्रॅक डिटेल्स या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आता स्टेप नंबर 4 अशी आहे की आता तुम्ही तुमच्या फॉर्मची जी काही स्थिती आहे ती या ठिकाणी चेक करू शकता. एकंदरीत तुमचं जे काही फॉर्म आहे तो कुठपर्यंत प्रोसेसमध्ये आहे किंवा त्यात काही अडथळे असतील किंवा काही जे काही गोष्टी असतील ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. या योजनेबद्दल जर बोलायचं झालं तर ही योजना खरंच खूप चांगली आहे, कारण की सौर ऊर्जेचा जो काही वापर आहे तो जास्तीत जास्त कसा करता येईल किंवा सौर ऊर्जेच्या जे काही वापरामध्ये या ठिकाणी भर कशी टाकली जाईल या सगळ्या गोष्टीचा या ठिकाणी विचार या योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी केलेला पाहायला मिळतो. एकंदरीत बोलायचं झालं तर मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज करा किंवा जे काही डॉक्युमेंट्स, जे काही नियम आणि अटी तुम्ही पाहिल्यात की जे काही डॉक्युमेंट सुद्धा काय काय लागणार हे सुद्धा तुम्ही सगळे जी काही माहिती या ठिकाणी तुम्हाला मिळालेली आहे. तर लवकरात लवकर या ठिकाणी फॉर्म भरा आणि त्याचबरोबर या योजनेचा या ठिकाणी लाभ घ्या. आशा करतो की ही जी काही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओ जो आहे तो या ठिकाणी शेअर करा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.